आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर चोवीस एप्रिल दोन हजार चोवीसला मंगळवारी आहे हनुमान जयंती. हनुमान जयंतीचा अतिशय शुभ दिवस असतो. आपल्याला होणारे त्रास, आपल्या हो आपल्याला जे काही संकटे आलेले आहेत किंवा ज्या अडचणींचा आपल्याला सामना करावा लागतो त्यातून मुक्ती मिळवण्यासाठी किंवा त्यातून मार्ग मिळवण्यासाठी हा जो दिवस आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. तुमच्या घराला काही नजरदोष असेल, तुम्हाला नजरदोष असते असतील, मुलाबाळांना काहीतरी त्रास होत असेल, घरात सततचं आजारपण आहे किंवा तुमची एखादी कठीण इच्छा आहे पण ती पूर्ण होत नाही आहे, आपण वर्षानुवर्ष प्रयत्न करतोय पण ते होत नाही आहे, नोकरी लागत नाही आहे, लग्न जुळत नाही आहे किंवा स्वतःचं घर होत नाही आहे, कुठलीही इच्छा असू द्यात, तर त्यासाठी तुम्ही जर हा अकरा दिवसांचा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला त्या अडचणीतून मार्ग हा सापडणार किंवा तुमची जी इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण होणार असा हा उपाय आहे. बघा, हनुमान जयंतीचा अतिशय पवित्र आणि खूप शुभ दिवस असतो आणि या हनुमान जयंतीपासून आपल्याला अकरा दिवसांचा हा उपाय करायचा आहे. हनुमान जयंती दिवशी अनेक उपाय केले जातात आणि या दिवशी केलेले हे जे उपाय आहेत ते नक्कीच प्रभावी असतात. स्त्री पुरुष कोणीही हे उपाय करू शकतात. मुलं ऐकत नसतील, मुलं चिडचिड करत असतील, घरामध्ये मतभेद असतील यासाठी देखील हा उपाय तुम्ही करू शकता. आर्थिक समस्या असतील, धनप्राप्ती होत नसेल त्यासाठी देखील करू शकता. व्यवसाय चालत नसेल त्यासाठी देखील तुम्ही हे हा जो उपाय आहे मी सांगणार आहे तो करू शकता. बघा, हनुमान जयंती आहे चोवीस एप्रिलला मंगळवार. मंगळवारपासूनच आपल्याला हा जो उपाय आहे तो सुरुवात करायचा आहे. आणि जे उपाय आपण हनुमानजीसाठी करत असतो किंवा हनुमानजींचे उपाय असतात ते शक्यतो आपल्याला मंगळवारपासूनच सुरू करायचे असतात बघा. आणि मंगळवारच आलेला आहे चोवीस एप्रिलला, त्यामुळे हा दिवस चुकवू नका. थोडासा मी हा व्हिडिओ आधीच टाकत आहे कारण हा जो उपाय आहे तो सर्वांपर्यंत पोचावा, सर्वांना हा उपाय करता यावा यासाठी मी थोडे एक दोन तीन दिवस आधीच हा उपाय सांगत आहे तुम्हाला. तर बघा काय करायचं आहे, ज्यांना हा उपाय करायचा आहे त्यांनी हनुमान जयंतीपासून हा उपाय करायचा आहे. यासाठी तुम्हाला लवकर उठायचं आहे. तुम्ही पाचला उठलात तर अतिउत्तम. स्नान करून घ्यायचं आहे आणि हा जो उपाय आहे तो तुम्हाला सकाळी सहा ते आठ मध्येच करायचा आहे. जर ब्रह्ममुहूर्तावरती तुम्हाला हा उपाय करणं शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावर करा किंवा मग सहा ते आठ या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अगदी दुपारी केलेला आहे किंवा एकदम रात्री केलेला आहे असं चालणार नाही. ज्यांना हा नियम पाळता येणार आहे त्यांनी नक्की हा अकरा दिवसांचा उपाय करा. तर बघा, लवकर उठून स्नान करून सहा ते आठमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यासाठी देवपूजा वगैरे तुम्ही करून घ्या, रोज ज्या आरत्या म्हणताय त्या म्हणून घ्या, ज्या काही सेवा आहेत त्या करून घ्या. आणि त्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला, बघा, इथे आपल्याला मारुतीचा किंवा हनुमानजींचा फोटोच असावा किंवा असं काही नाही, तुम्ही फक्त त्यांची प्रतिमा समोर आणली तरी चालेल किंवा आपल्या मोबाईलमध्ये त्यांचा एखादा फोटो जो आहे तो समोर ठेवला तरी चालेल किंवा नाही ठेवलात फक्त त्यांचं स्मरण केलं तरी चालेल. पहिल्या दिवशी फक्त मनोभावे त्यांना सांगायचं आहे हनुमानजींना की मीही तुमची सेवा आज हनुमान जयंतीपासून सुरुवात करत आहे. तुमचं नाव सांगायचं, तुम्ही कोणत्या कारणासाठी, कुठल्या इच्छेसाठी, तुमची काय अडचण आहे किंवा कुठल्या कामासाठी तुम्ही अकरा दिवसाचा हा उपाय करत आहात ते तुम्हाला सांगायचं आहे आणि सेवेला सुरुवात करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला श्रीरामाचा पण जप करायचा आहे. श्रीराम जय राम जय जय राम असा जरी जप केला तुम्ही एक पाच दहा मिनटं तरी चालेल किंवा रामरक्षा स्तोत्र ऐकलं किंवा म्हटलं तरीही चालेल, पण आधी तुम्हाला एक पाच ते दहा मिनिटं श्रीरामांचं स्मरण करायचं आहे आणि त्यानंतर बघा आपल्याला सेवेला सुरुवात करायची आहे. यासाठी तुम्हाला पहिल्यांदा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. बघा हनुमान चालिसाचं पुस्तक मिळतं, तुम्ही ते अवश्य आणून ठेवा या दोन तीन दिवसामध्ये, कारण अत्यंत प्रभावी सेवा आहे. तुम्हाला याचा अनुभव येणार म्हणजे येणारच. इतका हा चांगला असा किंवा चांगली अशी सेवा आहे, उपाय आहे. सर्वांनी जरूर करा. आपले सर्व दुःख संकटे घालवण्यासाठी, आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी हा उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. तर बघा हनुमान चालिसाचं पुस्तक मिळतं, ते आपल्याला आणायचं आहे आणि तुम्हाला अकरा वेळा हनुमान चालिसा अकरा दिवस म्हणायचे आहे. रोज तुम्हाला अकरा वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे आणि हे अकरा दिवस तुम्हाला अकरा वेळा असं हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. फक्त तुम्हाला हे करण्यासाठी एक वीस मिनिटं लागतील, वीस ते पंचवीस मिनिटं. आणि हे करत असताना आधी देवघरामध्ये दिवा जो आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूपदीप दाखवून घ्यायचा आहे देवाला, त्यानंतर सेवेला सुरुवात करायची आहे. अग्नीच्या साक्षीमध्येच कुठलीही सेवा करायची असते. आणि अशा प्रकारे अकरा वेळा हनुमान चालिसा म्हणून झाल्यानंतर तुम्हाला बजरंग बाण एकदा म्हणायचा आहे किंवा बजरंग बाणचा तुम्हाला एक पाठ करायचा आहे. तर रोज अशा प्रकारे तुम्हाला हे म्हणायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही तिथे गूळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आहे आणि तुमची सेवा रोजची संपवायची आहे. सेवेला सुरुवात करण्याआधी तुम्ही गणपती बाप्पांचं देखील स्मरण करायचं आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा, हे तुम्हाला असं स्मरण करायचं आहे. किंवा तुम्ही अथर्वशीर्षाचं पठण करू शकता आणि नंतर या सेवेला सुरुवात करू शकता. अथर्वशीर्ष म्हटल्यानंतर किंवा मग गणपती बाप्पांचं स्मरण केल्यानंतर तुम्हाला श्रीरामांचं स्मरण करायचं आहे, जप करायचं आहे किंवा रामरक्षा स्तोत्र ऐकायचं आहे किंवा म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अकरा वेळेला हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे आणि नंतर एकदा बजरंग बाण याचं तुम्हाला काय करायचं आहे, पठण करायचं आहे. आणि अशी रोज तुम्हाला अकरा दिवस ही सेवा करायची आहे. लक्षात घ्या, ही सेवा करत असताना तुम्हाला खाली आसन घ्यायचं आहे आणि नंतरच ही सेवा करायची आहे. आणि गादीवर बसून, खुर्चीवर बसून तुम्ही ही सेवा करू शकत नाही. आता बघा, ज्यांना काहीतरी प्रॉब्लेम आहे पायाचा वगैरे पण सेवा करायची आहे ते करू शकतात, पण जे खूप म्हणजे चांगले आहेत पण तुम्ही खुर्चीवर बसून गादीवर बसून सेवा करतात तसं चालणार नाही. तुम्हाला जमिनीवर बसून आणि ते पण आसन घेऊन सेवा करायची आहे. या अकरा दिवसांमध्ये मांसाहार तुम्हाला वर्ज्य करायचा आहे. शक्य झालं तर तुम्हाला मारुती मंदिरामध्ये जाऊन हनुमानजींचं दर्शन घ्यायचं आहे. पहिल्या दिवशी तर तुम्ही नक्कीच जा मंदिरामध्ये आणि दर्शन घ्या, किंवा मग रोज शक्य नसेल तर पहिल्या दिवशी, आणि जेव्हा अकरा दिवसाची सेवा संपणार, अकरावा दिवस असेल त्या दिवशी तुम्ही मारुती मंदिरामध्ये जा आणि तिथे तुम्ही एखादा नारळ अर्पण करू शकता. तर बघा, अवश्य ही सेवा करा, कारण हनुमान चालिसा याचं पठण केल्यामुळे घराला जे काही नजरदोष लागलेले असतात किंवा एखाद्या व्यक्तीला नजरदोष झालेला असतो ते सर्व निघून जातात. जे काही अडचणी संकटे आलेले असतात ते देखील आपल्या घरातून नष्ट होतात किंवा जी काही संकटे आपल्या घरावर येणार असतात ती देखील टळली जातात. आणि हनुमान चालिसा पठण केल्यामुळे इच्छापूर्ती होण्यास खूप आणि खूप मदत होते. त्याचबरोबर काही बाधा झालेल्या असतील किंवा काहीतरी दोष लागलेले असतील ते सर्व दूर होतात. त्यामुळे हनुमान चालिसाचं पठण हे तुम्ही करा आणि हा अकरा दिवसाचा उपाय सर्वांनी करा. स्त्रियांना जर मध्ये पिरियड येणार असतील तर ही सेवा तुम्ही करू नका. जर पिरियड्स होऊन गेलेले असतील तर तुम्ही ही सेवा करू शकता, किंवा जर काही तुम्हाला अडचण येणार असेल तर तुम्ही घरातील इतर सदस्यांकडून ही सेवा करून घेऊ शकता आणि त्यांना ही सेवा करायला लावू शकता. मुलांचा जर अभ्यासामध्ये कल कमी असेल किंवा त्यांची प्रगती होत नसेल तर मुलांना देखील तुम्ही ही सेवा करायला लावू शकता. म्हणजे को कॉलेजमध्ये जाणारी मुलं असतील किंवा मग विद्यार्थी अवस्थेत असतील तर त्यांनीही सेवा केली तरीही चालेल, पण अवश्य ही अकरा दिवसांची सेवा सर्वांनी करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वजण हा अकरा दिवसाचा उपाय हनुमान जयंतीपासून करू शकतील.